तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात आदर्श विद्यार्थी घडविण्याचा नावलौकिक असणारी शिक्षण संस्था म्हणजेच जळगाव शिक्षण मंडळ. या शिक्षण संस्थेची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात आदिवासी बहुल ग्रामीण भागातील शिक्षणाची नितांत गरज ओळखून स्वर्गीय ॲडव्होकेट तात्यासाहेब गोडबोले यांच्या पुढाकाराने 1944 साली झाली. अत्यंत कठीण प्रसंगातून सुरू झालेला हा शिक्षण संस्थेचा प्रवास अव्याहतपणे गेली 8 दशकं अखंडपणे सुरू आहे. संस्थेने या 80 वर्षात अनेक गुणवंत व आदर्श विद्यार्थी घडवले आहेत. आज जळगाव जामोद तालुका परिसरातील अनेक विद्यार्थी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत एकही दिवस शाळेत न येता चांगले गुण देण्याची हमी घेणाऱ्या शाळा कॉलेजेसमध्ये प्रवेश घेतात. परंतु जळगाव शिक्षण मंडळद्वारा संचालित सर्वच शाळा कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना नियमित शाळा कॉलेजमध्ये येण्याची सक्ती केल्या जाते, जे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी आजच्या काळात अत्यावश्यक बाब आहे. त्यामुळेच जळगाव शिक्षण मंडळाच्या शाळा कॉलेजमधील विद्यार्थी केवळ 10वी 12वीतच नाही तर जीवनातील प्रत्येक परीक्षेत घवघवीत यश संपादन करताना दिसतात.
जळगाव शिक्षण मंडळावर प्रेम करणारे माता पालक बंधू भगिनी सस्नेह नमस्कार. जळगाव शिक्षण म्हणजे आपलं JES परिवार. JES परिवारांनी आज नाही म्हणता म्हणता 81 वर्षात पदार्पण केलेलं आहे. याच अनुषंगाने जळगाव शिक्षण मंडळ सचिव म्हणून मी आपल्याशी एक छोटा संवाद साधतोय. तुम्हाला माहितीच आहे की जळगाव शिक्षण मंडळाने ग्रामीण भागामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांना घडवण्याचा शिक्षणाचा ध्येयाभोवती वसा घेतलेला आहे आणि त्याच अंगीकाराने आपण वेगवेगळ्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण या ठिकाणी देतोय. तुम्हाला माहिती आहे की जळगाव शिक्षण मंडळाने कुठल्याही प्रकारचं शिक्षणाचं बाजारपोट न करता जळगाव शिक्षण मंडळाने शिक्षण हे प्रोफेशन न करता पॅशन म्हणून स्वीकारलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती आपण गेली 80 वर्ष हा सातत्याने काम करतो आहे. या अनुषंगाने आमच्या अनेक सगळ्या शाळांच्या प्राचार्य मुख्याध्यापक यांनी आपले संवाद साधलेला आहे, परंतु मी तुमच्याशी एकाच विषयावरती बोलणार आहे की आपल्या पाल्याला जळगाव शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये प्रवेश का द्यायचा याच्याकरता मी तुमचे 2 मिनिटं संवाद साधणार आहे. मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारतो की आपल्या पाल्याला 10वी आणि 12वी फक्त उत्तीर्ण करायचं आहे का, त्याला पास करायचं आहे का? तसं जर असेल तर शासनाने विविध उपक्रम केलेले आहेत, डिजिटल लर्निंगच्या सोयी केलेल्या आहे, परंतु नाही, आपल्याला आपल्या पाल्याला घडवायचं आहे आणि त्याचाच वसा जळगाव शिक्षण मंडळाच्या सर्व युनिट्सने घेतलेला आहे. आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका हे सगळं अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
आज बरेचसे असे शाळा आहे, बरेचसे असे ज्युनियर कॉलेज आहे, कनिष्ठ कनिष्ठ महाविद्यालय आहे, तुम्ही आमच्या पाल्याला आमच्या शाळेत टाका, त्याची पासची आम्ही हमी घेतोय. परंतु बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एकच प्रश्न परत विचारतो की आपलं फक्त पास करणं ध्येय आहे का? ज्या पद्धतीने आपण एखादी मोठी इमारत उभी करतो त्याचा पाया भक्कम लागतो, तोच पाया भक्कम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. जेव्हा पाल्य आपल्या या ठिकाणी नर्सरीला असेल, प्रायमरीला असेल, प्री प्रायमरीला असेल, पाचवीला असेल, दहावीला असेल, ज्युनियरला असेल, कॉलेजला असेल, तर आपण त्या विद्यार्थ्याला पूर्ण स्किलफुल ट्रेनिंग या ठिकाणी देतो. आणि हे ट्रेनिंग देत असताना तो मुलगा कसा घडेल, तो आयुष्यात कसा घडेल, हे घडवण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. एखाद्या विद्यार्थ्याला दहावीमध्ये 75% मार्क जरी मिळाले तरी पुढे त्याला एंट्रन्स टेस्टला सामोरं जावं लागतं आणि एंट्रन्सला सामोरं जाताना त्याचा पाया भक्कम असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे फक्त पास होणे गरजेचं नाही. त्यामुळे आपण ज्या भूलथापांना बळी पडतो की फक्त आमच्याकडे विद्यार्थी टाका, त्याला आम्ही पास करायची गरज ठेवू, तर कृपया असं करू नका. त्याला रेग्युलर कॉलेजमध्ये जायला सांगा. रेग्युलर शाळा झाल्या पाहिजे, रेग्युलर कॉलेज झालं पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की या 80 वर्षामध्ये जळगाव शिक्षण मंडळाने याच्यामध्ये जे काही यशोशिखरं गाठलेली आहेत त्यामध्ये आपल्याकडे उद्योजक असतील, मंत्री असतील, पत्रकार असतील, शिक्षक असतील, बँकिंग क्षेत्र असतील, आता आपला एक विद्यार्थी IAS सुद्धा झालेला आहे. त्यामुळे आपण सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपले विद्यार्थी चमकतात आहे. तुम्ही भारतातलं कुठलंही शहर घेतलं तरी आपला विद्यार्थी सापडतो. आज नाही म्हणता म्हणता आपल्याच परिसरातले 200पेक्षा अधिक विद्यार्थी या विदेशामध्ये कार्य करतायत, तिथे वास्तव्यास आहे. त्यामुळे आपल्या सर्व संस्थांमध्ये, सर्व शाळांमध्ये प्रवेशाचं काम सध्या सुरू आहे. तुम्हाला इथं कोणाला भेटायची गरज नाही, त्या त्या शाळेतल्या मुख्याध्यापक प्राचार्यांना जाऊन भेटायचं आहे, आपला प्रवेश त्या ठिकाणी निश्चित करायचा आहे. प्रवेशासंबंधी कुठली अडचण आली तर मी या ठिकाणी बसलेलो असतो, तुम्ही मला कुठल्याही वेळी संपर्क साधू शकता. आम्ही तुमच्या शंकाचं निरसन या ठिकाणी करू. आणि तुम्हाला शेवटचं एक सांगतो की जळगाव शिक्षण मंडळाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवून चांगल्या यशोशिखरावर पोहोचण्याचा विडा उचललेला आहे आणि तो शेवटपर्यंत आम्ही असाच पेलत राहू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि येणाऱ्या 10वी आणि 12वीच्या निकाल लवकरच जाहीर होणार आहे, त्याकरता मी आपल्या सर्व पाल्यांना अग्रिम शुभेच्छा देतो. धन्यवाद.
केवळ बोर्डाच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळतात म्हणून आज रोजी शहरातील विद्यार्थ्यांचा लोंढा खेड्यातील शाळा कॉलेजकडे वळला आहे. परंतु याही परिस्थितीत शिस्त आणि कॉपीमुक्त अभियानाचे पूर्णपणे अंमलबजावणी करणाऱ्या जळगाव शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये विद्यार्थी प्रवेशासाठी रांगा लावतात. संस्थेसाठी ही अभिमानास्पद बाब म्हणावी लागेल. जळगाव शिक्षण मंडळद्वारा संचालित the new इरा हायस्कूलपासून सुरू झालेला प्रवास हळूहळू एक एक शिक्षणाचं नवीन दालन निर्माण करत गेला.
जळगाव शिक्षण मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी आपणास मुलाखत देऊ इच्छित आहे. जळगाव शिक्षण मंडळ ही एक बुलढाणा जिल्ह्यात आणि जळगाव तालुक्यात एक नावाजलेली संस्था आहे. आमच्या संस्थेत सर्व उच्च विद्याविभूषित शिक्षकांचा पूर्ण वर्ग असतो. सर्व शिक्षक हे उच्च विद्याविभूषित असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच प्रयत्नरत आणि कार्यरत राहत असतात. आमच्या संस्थेच्या माध्यमातून एक शैक्षणिक उपक्रम म्हणून स्पर्धा परीक्षा, क्रीडा परीक्षा, त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थी सत्कार समारोह इत्यादी प्रकारचे उपक्रम आम्ही राबवित असतो. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलांचे स्नेहसंमेलन, त्याचप्रमाणे मुलांचे ॲक्टिव्हिटीज जे आहेत त्याचे एक प्रदर्शन आम्ही करीत असतो. विज्ञान परीक्षा, विज्ञानचा संमेलन जे आहे त्या बाबतीत आम्ही एक उच्च प्रकारची एक प्रायोगिक शाळा आणून सर्व विद्यार्थ्यांना विज्ञानाचे एक मार्गदर्शन आमचे सर्व शिक्षक करीत असतात. त्याचप्रमाणे आम्ही संचालक मंडळ, आमचा शिक्षक वर्ग तथा पालक वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने एक पालक मेळावा आम्ही घेऊन मुलांचे एक यशस्वी आणि उज्ज्वल भविष्यासाठी जे काही प्रयत्न आहेत आमचे शिक्षक करतात, त्या बाबतीत आम्ही पालकांना त्यांचे एक समाधान करतो आणि विद्यार्थ्यांच्या अमोरासमोर जे काही अडीअडचणी आहेत त्या आम्ही पालक मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही त्या सर्व प्रश्न निकाली काढीत असतो.
शिक्षणाचे दालन निर्माण करताना सर्वप्रथम the New Era High School, the New Era प्राथमिक शाळा, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय, the new इरा कनिष्ठ महाविद्यालय व कला महाविद्यालय, the new इरा कनिष्ठ विज्ञान व कला महाविद्यालय, तसेच सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी बहुल भागात शिक्षणाची गंगोत्री आणण्याचं काम जामोद येथे जनता विद्यालय सुरू करून याच संस्थेनं केलंय. जळगाव शिक्षण मंडळाने शिक्षणाचे बाजारूपण न करता टीचिंग हे पॅशन म्हणून स्वीकारले. संस्थेची घोडदौड इतक्यावर न थांबता 2014 साली संस्थेने जामोद येथे विद्यार्थ्यांची प्राथमिक शिक्षणाची उत्तम सोय व्हावी म्हणून जनता प्राथमिक सेमी इंग्रजी शाळेची सुरुवात केली. तसेच जळगाव येथे पालकांच्या आग्रहास्तव धोपेश्वरकर किड्स केशव माधव विद्यामंदिर या इंग्रजी माध्यमाच्या शाळेची सुरुवात केली.
ओके, नमस्कार. माझं नाव श्रीकृष्ण महादेव अंबळकर. मी जनता प्राथमिक विद्यालयाचा मुख्याध्यापक बोलत आहे. आमच्या दी जळगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित जनता प्राथमिक विद्यालयाची स्थापना सन 2013मध्ये झालेली आहे आणि जामोद या परिसरामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं या उद्देशाने संस्थेने या शाळेची स्थापना केलेली आहे. बहुतेक या विद्यार्थ्यांमध्ये 30 ते 35% विद्यार्थी हे आदिवासी आणि ग्रामीण भागातले आहेत आणि या संस्थेचा असा मानस आहे की गावातील मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, याकरिता 2025पासून दी सनशाईन प्री स्कूल ही संस्थेने चालू केलेली नवीन उपक्रम आहे. गावातील मुलांसाठी एक कॉन्व्हेंट आहे जे पूर्णपणे इंग्लिश मिडियमचं आहे आणि जनता प्राथमिक विद्यालय इथंसुद्धा सेमी इंग्लिश हा विशेष सेमी इंग्लिश शिकवल्या जाते आणि दर्जेदार शिक्षण देण्याची आमची मानस आहे. उत्कृष्ट असे शिक्षक वर्ग आहे आणि सगळे स्टाफ मिळून विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही कार्यरत असतो. आणि दी जळगाव एज्युकेशन सोसायटी यांचाही हाच उद्देश आहे की जामोदसारख्या ग्रामीण भागात इंग्लिश शिक्षण मिळावं आणि जेणेकरून भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी या शिक्षणात प्रवाहात टिकावे याकरिता या संस्थेची स्थापना झालेली आहे.
नमस्कार, मी सोनाली अविनाश कुलकर्णी, जळगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित धोपेश्वरकर किड्स, माधव विद्या मंदिर आणि केशव विद्या मंदिर या तीनही शाळांची मुख्याध्यापिका या पदावर कार्यरत आहे. या शाळांची 2014-15 या शैक्षणिक वर्षामध्ये स्थापना करण्यात आली. जळगाव एज्युकेशन सोसायटी याद्वारे हे या जळगावमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण सर्वांना मिळावे या एका उद्देशाने इंग्रजी माध्यमाच्या या शाळा सुरू करण्यात आल्या. शैक्षणिक दर्जा उच्च प्रतीचा असावा याकडे पूर्ण लक्ष दिले जाते. संस्थेद्वारे सुद्धा या शाळांच्या शैक्षणिकदृष्ट्या आतापर्यंत इयत्ता 10वीच्या 5 बॅचेस पूर्ण झाल्या आणि या पाचही बॅचेसचा 100% रिझल्ट आम्ही दिलेला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सतत कार्यरत असतो. त्यामध्ये विविध उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबविले जातात, तसेच ॲन्युअल सोशल फंक्शनसुद्धा घेतले जाते. त्याचप्रमाणे त्यांचे स्टडी टूर वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे बँक किंवा पोस्ट ऑफिस अशा वेगवेगळ्या ठिकाणी अरेंज केले जातात. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना व्यवहाराशी थोडेसे त्यांना व्यवहार ज्ञान मिळावे ह्याकडे थोडा कल असतो. अशा प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तर होतोच, त्यासोबतच अभ्यासासाठी सुद्धा वातावरण निर्मिती होते आणि यातूनच विद्यार्थ्यांची उज्ज्वल भविष्याची तयारी आम्ही करून घेत असतो. धन्यवाद.
आज संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालये गुणवत्तेच्या बाबतीत यशो शिखरावर आहेत. जळगाव शिक्षण मंडळाच्या सर्व युनिटमध्ये जवळपास 8000 विद्यार्थी शिक्षण घेत असून शाळेत शिकून मोठे झालेले विद्यार्थी आज रोजी सर्वच क्षेत्रात कार्यरत आहेत. दर्जेदार आणि आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी शिस्त आणि शिक्षण यांचा अनोखा संगम म्हणजे जळगाव शिक्षण मंडळ.
नमस्कार, मी अविनाश सुभाषराव कुलकर्णी, दी न्यू इरा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा प्राचार्य या नात्याने आपणाशी संवाद साधत आहे. दी न्यू इरा हायस्कूल ही दी जळगाव एज्युकेशन सोसायटीची पॅरेंट इन्स्टिट्यूट आहे. आजच्या स्थितीमध्ये जळगाव शिक्षण मंडळाच्या 8 शाखा कार्यरत असून त्यातली मूळ म्हणजेच दी न्यू इरा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय. आमच्या शाळेची फार वैशिष्ट्ये तुम्हाला सांगता येतील. विशेष म्हणजे मराठी माध्यम आणि उर्दू माध्यम दोन्ही एकत्रितरित्या चालवणारी ज्या काही नामांकित शाळा आहे त्या नामांकित शाळामध्ये दी न्यू इरा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा क्रमांक मोठ्या प्रमाणामध्ये लागतो. आजच्या स्थितीमध्ये बहुतेक सगळ्या अनुदानित शाळांना विद्यार्थी संख्येचा प्रश्न जाणवतो, पण आमच्या संख्येची विद्यार्थी संख्या ही दरवर्षी वाढतच चाललेली आहे. याचं कारणच आहे की पालकांचा विश्वास वाढतो आहे. शाळेची गुणवत्ता टिकवण्याचा काटेकोर प्रयत्न आमचे सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये करताना दिसून येतात. उच्च शिक्षित अशा प्रकारचा शिक्षक वर्ग आहे. सगळे वर्ग जे आहेत ते ई-लर्निंग इनॅबल्ड आहेत. सगळ्या वर्गांमध्ये टच स्क्रीन्स आहेत. सुसज्ज अशा प्रकारची प्रयोगशाळा आहे. सुसज्ज अशा प्रकारचं वाचनालय आहे, ग्रंथालय आहे. साहजिकच आहे, या सर्वांचा फायदा विद्यार्थ्यांना होतो आणि त्याचमुळे पालकांचासुद्धा शाळेवरचा विश्वास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आमच्या शाळेमध्ये अगदी 5व्या वर्गापासून प्रात्यक्षिक अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, कृतीयुक्त शिक्षण दिलं जातं आणि याचाच फायदा असा होतो की विद्यार्थ्यांना शाळेमधली आणि अभ्यासातली रुची वाढते. साहजिकच यामुळे पालकांचा विश्वास वाढतो आणि विद्यार्थी संख्या वाढण्याकडे मोठा कल दिसून येतो आहे. सगळ्या शाळेमध्ये वायफाय सुविधा उपलब्ध आहे. सुसज्ज अशा प्रकारची सगळी क्रीडा क्षेत्रातली साहित्यसुद्धा उपलब्ध आहे. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा, ज्या परीक्षामध्ये वार्षिक 12,000 रुपये इतकी शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना मिळत असते. दरवर्षी मोठ्या संख्येने विद्यार्थी या परीक्षेला उपस्थित राहतात. मागच्या वर्षामध्ये सुमारे 13 विद्यार्थी शिष्यवृत्तीकरता पात्र ठरलेले आहेत. त्यासोबत पूर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा प्रकारच्या शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये विद्यार्थी बसतात. विशेष अशा प्रकारचे वर्गसुद्धा आमच्या शाळेचे शिक्षक विनामूल्य त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी घेत असतात आणि त्याचीच परिणिती म्हणून दरवर्षी शाळेचे विद्यार्थी या शिष्यवृत्तींसाठी सुद्धा पात्र ठरत असतात. साहजिकच आहे, एवढ्या मोठ्या ग्रामीण भागामधले विद्यार्थी मोठ्या प्रचंड संख्येने शाळेकडे येतात, पालकांचा विश्वास असतो. त्यामुळे या सगळ्या पालकांचा विश्वास टिकवण्याची, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढण्याची जबाबदारी ही माझ्या सर्व शिक्षकांवर आणि माझ्यावर नक्कीच आहे. यापुढे भविष्यामध्ये सुद्धा हाच विश्वास टिकवण्याची आणि विद्यार्थी वाढवण्याच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने शाळा निरंतर प्रयत्नरत राहील याची शाश्वती मी तुम्हाला आज देतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर गिरीश मधुकर माई, प्राचार्य, श्रीपाद कृष्ण कोलटकर महाविद्यालय, जळगाव जामोद. आमच्या जळगाव शिक्षण मंडळाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावे या उद्देशाने हे महाविद्यालय 1965मध्ये सुरू केले. आमच्या महाविद्यालयामध्ये परिपूर्ण ग्रंथालय आहे की ज्या ग्रंथालयामध्ये जवळपास 30,000 ग्रंथ व संदर्भ ग्रंथ आहेत. त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयामध्ये NSS विभाग हा विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी नेहमी प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापक आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी तयार होतात. त्याचप्रमाणे सुसज्ज कॉम्प्युटर लॅब आहे की ज्यातून विद्यार्थ्यांना स्वतःचा विकास साध्य करता येतो. त्याचप्रमाणे खेळ विभागातून आजपर्यंत सैन्य भरती व पोलीस भरतीमध्ये अनेक विद्यार्थी कार्यरत आहेत. आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य असल्याशिवाय रोजगार मिळत नाही. त्या उद्देशाने महाविद्यालयात शासनाकडून आर्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र हे प्राप्त झालं आहे. त्यातून विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर कोर्सेस आणि फॅशन डिझायनिंग असे कोर्सेस विनामूल्य शिकवले जातात की त्याचा फायदा त्यांना स्वतःचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी होतो. आमच्या महाविद्यालयामध्ये उच्च निकालाची परंपरा आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना, भव्य क्रीडांगण आहे आमच्याकडे की त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो. त्याचप्रमाणे पोलीस भरतीमध्ये त्या मुलांना पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व विकासावर भर दिला जातो. शैक्षणिक सहलीचे आपल्या महाविद्यालयाकडून आयोजन केले जाते आणि संपूर्ण महाविद्यालयाचा परिसर हा CCTVच्या नियंत्रणाखाली आहे, देखरेखीखाली आहे. त्यातून विद्यार्थ्यांवर व्यवस्थित लक्ष दिलं जातं.
स्टार्ट.
जनता विद्यालय हे सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेली आदिवासी बहुल भागातील एकमेव शाळा आहे. या शाळेमध्ये 30 ते 40% विद्यार्थी हे आदिवासी असतात. या शाळेची स्थापना 1 जुलै 1969 रोजी झाली आणि जवळपास या 70 वर्षाच्या कालखंडामध्ये या शाळेने उत्तरोत्तर प्रगती केलेली आहे. तर यामध्ये अनेक आदिवासी विद्यार्थी आज उच्च पदावर आहेत. काल परवा लागलेल्या निकालामध्ये एक विद्यार्थी दिलीप अर्जुन सोळंके दयालनगर येथील रहिवासी असून तो MBBS qualify झालेला आहे. अनेक विद्यार्थी त्याच समाजातले इंजिनियर आहेत, बरेच विद्यार्थी नेव्हीमध्ये आहेत, एअरफोर्समध्ये आहेत, त्याचबरोबर चांगले डॉक्टर्स आहेत. त्याचबरोबर जामोद या गावातले अनेक विद्यार्थी, सांगायचं तात्पर्य असं की 10-12 विद्यार्थी हे MBBS झालेले आहेत आणि या भागातील पहिले जे जळगाव जामोद इथे जे MD doctor आहेत ते याच शाळेचे विद्यार्थी आहेत, डॉक्टर SK दलाल. त्याचबरोबर अनेक इंजिनियर आहेत, मंत्रालयामध्ये देखील आमच्या शाळेचे विद्यार्थी चांगल्या पदावर आहेत. तर जवळपास 30 ते 40 विद्यार्थी हे BMS आहेत, 8 ते 10 विद्यार्थी हे BHMS झालेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील अनेक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट ते कार्य करत आहेत. चांगले राजकारणी देखील आहेत, व्यापारी देखील आहेत, उद्योजक देखील आहेत आणि काही विद्यार्थी MPSCच्या माध्यमातून पोलीस दलामध्ये उच्च पदावर आहेत. तर एकंदरीत ही अतिशय ग्रामीण भागातली शाळा असूनही हिने यशाचे उंच शिखर गाठलेले आहेत. तर अजूनही आमचं ध्येय आहे की या ग्रामीण भागातले आदिवासी बहुल भागातले विद्यार्थी हे अधिकाधिक त्यांचा विकास हो, शैक्षणिक आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, याच उद्दिष्टाने आज आम्ही कार्य करत आहोत आणि कार्य करत राहू.
नमस्कार, ज्ञानदेव जगदेव मुख्याध्यापक, दी न्यू इरा प्राथमिक शाळा, जळगाव जामोद. आमचे दी जळगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित दी न्यू इरा प्राथमिक शाळाची स्थापना सन 1969 रोजी स्थापन झाली आहे.
आमच्या शाळेमध्ये वर्ग 1 ते 4चे विद्यार्थी जळगाव जामोद व इतर काही परिसरातले असून त्यामध्ये विद्यार्थ्यांना अगदी गुणवत्तापूर्ण चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी संस्थेने विद्यार्थ्यांसाठी ही शाळेची स्थापना केली आहे. आमच्या शाळेमध्ये मुलांना अगदी प्रशस्त अशी इमारत शाळेची असून प्रशस्त ग्राउंड आहे, RO सुविधा, ROचं पाणी आहे पिण्यासाठी स्वच्छ पाणी. यामध्ये आमच्या शाळेमध्ये अगदी जे शालेय सहशालेय उपक्रम आहेत ते उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये खेळ असतील किंवा शासनाचे जे वेळोवेळी जे उपक्रम असतील त्या उपक्रमामध्ये अगदी उत्साहाने आम्ही सहभाग घेत असतो. गेल्या वर्षामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही गो वोट विद्यार्थ्यांचे एक प्रतिकृती तयार केली होती. ते पूर्ण राज्यभर आमच्या शाळेचा एक नावलौकिक असा व्हिडिओ निर्माण झाला, व्हायरल झाला होता. त्याचबरोबर आपण शाळेमध्ये पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांना दिला जातो. त्याच्यासोबतच आपण एक शालेय परसबाग अतिशय उत्कृष्ट अशी परसबाग निर्माण केली आहे. त्या परसबागमधून आपण विद्यार्थ्यांना एक विषमुक्त असं विद्यार्थ्यांना आपण त्यामधून फळं, भाज्या त्यामध्ये विद्यार्थ्यांना खिचडीच्या माध्यमातून आपण देत असतो. त्या परसबागेचा मधूनसुद्धा तालुक्यातून जिल्ह्यातून आमच्या शाळेचा पहिला क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर वाचन उत्सवामध्ये सुद्धा तालुक्यातून जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पटकावलेला आहे. असे अनेक क्रमांक किंवा शाळेचा एक नाव उज्ज्वल नाव होईल या हिशोबाने आमच्या शाळेचे विद्यार्थी अतिशय उच्च दर्जाचे प्राप्त आम्ही करत असतो आणि होत असतात. शाळेमध्ये आतापर्यंत अनेक विद्यार्थी अतिशय उच्च पदावर गेलेले आहेत. त्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर असतील, इंजिनियर असतील किंवा IAS असतील. आताच नुकत्याच मागच्या वर्षी डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर आमच्याच शाळेचा 1 ते 4चा विद्यार्थी हा IAS परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे. त्या विद्यार्थ्यांचं अनेक विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात आणि विद्यार्थी त्यामधून एक प्रेरणा घेऊन शाळेचा हा दर्जा दिवसेंदिवस अधिक अधिक उंचावत आहे. याचा आमच्या शाळेला आम्हाला सर्वांना एक सार्थ अभिमान आहे.